दोन हजार सव्वीस या वर्षाचा प्रारंभ तामिळनाडूमधल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या विजयानं होईल, असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केला आहे. ते आज तामिळनाडूमध्ये भाजपाच्या कोईमतूर कार्यालयाच्या उद्घाटन करताना बोलत होते. यावेळी आणखी दोन जिल्हा कार्यालयांचं ई उद्घाटन अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. दोन हजार चोवीसमध्ये अनेक वर्षांनी आंध्र प्रदेशात रालोआ सरकार सत्तेवर आलं. दोन हजार पंचवीसची सुरुवात दिल्ली विधानसभेच्या विजयानं झाली, असंही ते म्हणाले. तामिळनाडूमधलं द्रमुक प्रणित भ्रष्ट आणि देशाविरोधी सरकार जनतेनं सत्तेवरून दूर करण्याची हीच वेळ असल्याचं ते पुढे म्हणाले. केंद्र सरकार राज्यावर अन्याय करत असल्याची ओरड तामिळनाडूचे मुख्यमंत्री नेहमी करतात. मात्र युपीए सरकारच्या काळात राज्यासाठी अनुदानापोटी आणि विकासासाठी दिलेली रक्कम आणि मोदी सरकारनं दहा वर्षात दिलेली निधीची आकडेवारी सादर करून या दाव्यात तथ्य नसल्याचं त्यांनी निदर्शनाला आणून दिलं.